हॅलो एव्हरीवन, तर आजच्या ब्लॉगमध्ये माहेरचा पहिला दिवस माझा कसा गेला हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ब्लॉग तुम्हाला एंडपर्यंत पाहायचा आहे आणि असेच बरेच व्लॉग तुमच्यासोबत मी यापुढेही शेअर करणार आहे माहेरचे. तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर ही अशी मस्त अशी फ्रेश फ्रेश सकाळ आहे. असं खुलं खुलं वातावरण फक्त गावाकडेच मिळतं. तर आज ना ब्रेकफास्टमध्ये मी काल डोसे बनवले होते, तर त्याचंच पीठ होतं, म्हणजे मी मुद्दामच शिल्लक ठेवलं होतं. आता चहा घ्यायचा नाही तर चहा चपाती वगैरे नाही खातायत, त्यामुळे मग गावाकडे जरी आलो आहे आम्ही सासरी तरीसुद्धा मग कृषिकासाठी मग वेगळं काहीतरी म्हणजे डोसा आणि आमच्यासाठी इडली बनवणार आहे, कारण चहा नाही प्यायचा, त्यामुळे मग असं वेगवेगळं ब्रेकफास्टमध्ये काहीतरी बनवावं लागतं. तर पहिल्यांदा मी इकडं आल्यानंतर नव्हतं एवढं काही, चहा चपातीच खायचो, पण आता म्हटलं तर चहा नाहीच प्यायचा, तर मग ब्रेकफास्टमध्ये असं काहीतरी वेगवेगळं बनवायचं. तर चला इथे मस्त असे गरमागरम डोसे आणि इडल्या बनवलेल्या आहेत. आणि ब्रेकफास्ट झाल्यानंतर मग थोडंसं घरातलं आवरलं आणि कृषिकाची झोप वगैरे झाली आणि नंतर आम्ही निघालेले आहे माहेरी, जसं की तुम्हाला कळलंच असेल थंबनेलवरून. तर इथे ना दरवेळी मला श्रद्धा घ्यायला येत असते, पण श्रद्धा नव्हती, त्यामुळे मग पप्पा घ्यायला आलेले आहेत फायनली पहिल्यांदाच. तर मग नंतर ना इथे पाचवडमध्ये जवळच कैलास फूड्स आहे, तिथून कृषिकाला त्यांनी खायला घेतलं, म्हणजे तिच्या तिने हातानेच उचललं तिला जे पाहिजे ते. तर मस्त खुश होती आणि ते असे बॅग जसं पकडतो ना तसं तिने ते पकडली होतं चॉकीचं, आणि इतकी खुश होती ती की बघा मस्तपैकी गाडीवर बसली आहे आणि किती हॅप्पी दिसतीये, किती गोड हसतंय माझं पिलू ते. तर चला मग त्यानंतर मग आता आम्ही निघणार आहे घराकडे. नंतर मग असा हिरवळीचा रस्ता आमच्या इकडे जायचा आहे. नंतर मग फायनली सोसायटीमध्ये पोहोचलेली आहे आणि एक वेगळीच नाही का यावेळी उत्साह म्हणतो ना तसा एक वेगळाच उत्साह होता, कारण आज जेव्हा मी घरी चालले तेव्हा मम्मी घरी होती, कारण मागच्या वेळी मी जेव्हा गेले तेव्हा श्रद्धा आणि मी आम्ही दोघीच होतो आणि पप्पा होते, मम्मी नव्हती घरी. आई असणं हे खूपच नाही का आनंदाची गोष्ट असते, म्हणजे आपण एक म्हणतो ना घरात बाई माणूस असलं की घराला एक घर पण वेगळंच येतं.
तर यावेळी मम्मी होती त्यामुळं आनंदी आनंद होता. आणि कृषीची बघा आल्या आल्या लगेचच मस्ती चालू झाली होती. तर मम्मीला आल्याला भेटलेली याचा व्हिडिओ तर शूट करायला कोणीच नव्हतं. श्रद्धा असते तर तिला शूट करायला लावला असता. आता पप्पांना कसं सांगणार ना व्हिडिओ शूट करायला. त्यामुळे बघा ह्या भाऊ बहिणीची दोघांची मस्ती तर अशीच लगेच चालू झाली. आणि ह्या दोघांना ना एकत्र खेळताना सोडायला भीतीच वाटते, कारण मस्ती खूप करतात. नंतर मग वरतीच आमचा एक रूम आहे ना, तो अंगणवाडीला दिला आहे. तर तिथे असेच खेळणे आहेत. तर हे दोघं बहीण भाऊ बघा किती एन्जॉय करतायत आणि मस्त खेळतायत. तर भाऊ बहीण भरपूर दिवसांनी म्हणजे महिन्यांनीच भेटलेत, त्यामुळे दोघांना एकमेकांसोबत खेळायला खूप आवडतं. जसं तिकडे शुभ्रा असते, बाळ असतं, तसं इकडे आल्यावर शंभू असतोच. आणि शंभूसोबत पण खेळायला तिला भरपूर आवडतं. म्हणजे दीदी आणि दादा हे तिच्यासाठी खूपच महत्त्वाचे आहेत, कारण घरात तेवढेच दोघंजण आहेत, त्यांच्यासोबत ती भरपूर खेळत असते, नाहीतर बाकी तर कोणासोबत जास्त भेट न होतच नाही. आणि नंतर जे महत्त्वाचं काम सुरू केलं ते म्हणजे साफसफाई, कारण 2-4 महिन्यांची इतकंच घर घाण झालं होतं. तसं तर मला यायचं लवकर होतं, पण श्रद्धा आली नाही त्यामुळं मग आम्ही लवकर आलो नाही. नाहीतर मम्मी यायच्या आधीच आम्ही दोघी येऊन सगळं घर साफ करणार होतो. पण झालं असं की श्रद्धाचं काहीतरी प्रोजेक्ट होता, त्यामुळे तिला काही यायला जमलं नाही. मग शेवटी मला घ्यायला यायलासुद्धा कोण नव्हतं आणि ह्यांनासुद्धा सोडायला यायला टाईम नव्हता. त्यामुळे मग मम्मीने आल्यानंतर बऱ्यापैकी थोडंफार घर आवरायला घेतलं बिचारीनं. मग नंतर मग हॉलचं थोडंसं म्हटलं मम्मीला मी सगळं क्लिनिंग करून घेते, कारण सोफा वगैरे ना हलवलं आणि मागे पाहिलं तर इतकीच धूळ आणि जाळ्या जमा झाल्या होत्या, त्या आम्ही काढायला सुरुवात केली मग. आणि सफाई करता करता समजलंच नाही हे दोघं भाऊ बहीण कधी मोबाईलच्या समोर येऊन इथे बघा कसे बडबडत बसलेत.
तर अशा प्रकारे ना भरपूर म्हणजे खूपच जास्त धूळ निघाली सोफ्याच्या मागून आणि संपूर्ण घरातून कचराच अजिबात काढला नसणार पप्पांनी त्यामुळे. आणि त्यांचं कसं दिवसभर काम असतं, दिवसभर दुकानातच असतात, संध्याकाळी आल्यावरती माणूस जेंट्स माणूस काय काय करणार, खाण्याचे जेवण स्वतःच स्वतःच बनवतात, तर मग त्यांना पण एवढं जमणार नाही ना. मग स्वतःचे कपडे धुणं, भांडी घासणं हेच करणं खूप जास्त मोठं आहे. या सगळ्या गोष्टी ते स्वतःच स्वतः करत होते. मग घर थोडंसं घाण राहिलं तर ठीकच आहे, एवढं काही नाही. आता त्यांचं वय पण खूप जास्त झालेलं आहे, तर स्वतःचं स्वतः बाकीचे सगळे कामं करतात, हेच किती मोठी गोष्ट आहे. तर ना सगळं मी आता क्लीन करून घेतलं आहे बऱ्यापैकी. आणि सोफ्याच्या मागची घाण जी महत्त्वाची होती ना ती क्लीन झाली. जाळ्या वगैरे कुठे पडल्या असतील, म्हणजे जाळ्या वगैरे झाल्या असतील त्यासुद्धा क्लीन केल्या आणि सगळं घर साफ केलेलं आहे. आमचे पप्पांचं बघा 60 तरी वय असेल तरीसुद्धा भरपूर फिटनेसकडे त्यांचं भरपूर लक्ष असतं. खाण्यामध्ये बघा त्यांचे फ्रूट्स असतात, तर त्यांच्या वयाच्या माणसांचं किती किती पोट वगैरे सुटलेलं असतं, तब्येत कशी असते तुम्हाला आता माहितीच आहे. पण त्यांना ना स्पोर्ट्सची खूप आवड आहे, त्यामुळे बॅडमिंटन खेळणं असेल किंवा अजूनपर्यंत ते बॅडमिंटन एकदम स्मॅशपासून ते टॉसपर्यंत एकदम परफेक्टली ताकद लावून खेळतात, म्हणजे एवढं स्ट्रॉंग त्यांची बॉडी आहे. खाणं पिणं खूप प्रॉपर असतं, म्हणजे कसं माणसाचं खाणं पिणं व्यवस्थित असलं ना की फिजिकल फिटनेससुद्धा चांगला राहतो. तर आता मी सुद्धा थोडंसं मोटिवेशन घेईनच त्यांच्याकडून. आणि बघा अशा पद्धतीने आता घर किती क्लीन दिसतंय, सोफेसुद्धा एकदम मस्त क्लीन दिसत आहेत. आता हे काय काय गोष्टी पप्पांच्या आहेत त्या आवरायच्यात नीट, पण आता ही बेडरूम आवरायची राहिली. बेडरूम बघा किती घाण झाली आहे, म्हणजे बेडरूममध्ये हे असाच पसारा होता सगळा, खाली पुस्तकं कसेही पडलेले, पेटी श्रद्धाची होती, अशाच गोष्टी सगळ्या पडलेल्या होत्या. तर आता म्हटलं या गोष्टीसुद्धा आवरून क्लीन करून घेऊयात. तर भांडे वगैरे मम्मीने सगळे घासून घेतलेत, कारण बऱ्याच दिवसांपासून घासलेच नसतील. पप्पांनी जेवढे जेवणासाठी वापरले तेच काही असतील स्वच्छ, नाहीतर बाकीच्या भांड्यांवरती धूळ वगैरे असते. आणि ते लाईट बघा मध्येच मधला पोर्शन आहे लाईटचा डीम झाला आहे आणि बाकीचीच लाईट दिसते, त्यामुळे किचनमध्ये सुद्धा थोडासा अंधार पडत होता. त्यामुळे व्हिडिओ जे प्रॉपर काय काय गोष्टी काढायच्या होत्या ना त्या काढताच आल्या नाहीत, कारण रात्रीची वेळ होती आणि अंधारात कसे तरी व्हिडिओ काढलेलं नाही बरोबर वाटत.
मग सगळ्यांसाठी जेवणात काय बनवायचं म्हणून मग मी बनवायला घेतला होता पावट्याचा भात. आणि हे दोघांचं भाऊ बहिणीचं काय चाललंय बघा, सगळ्या दुधाचा पसारा सगळा सांडामांड करून ठेवली. आणि कृषिकाचं नेहमीप्रमाणेच क्रीम रोल तर खायचा नाही, पण त्याच्यातली क्रीम क्रीम काढून खायची, ते काम चाललेलं आहे. आणि भाऊ बहीण जसं ना शंभूचं खाऊन झालं की शंभू निघून जातो, लगेच त्याच्या मागे ही पण चालली जाते. म्हणजे हिला तर कृषिकाला जेवणाचं काही पडलेलंच नसतं. आणि आजीचं चाललंय काम. त्यानंतर सगळं उरकलं आणि मग झोपायची वेळ झाली. आणि क्रिशूला तर इकडे आल्यानंतर आजीकडून पूर्णपणे लाड करून घ्यायचा असतो, त्यामुळे क्रिशू बघा कशी मस्त आजीच्या खांद्यावर डोकं ठेवून पेंगुळवाडीला चाललेली आहे. आणि हे तिचं नेहमीचं असतं. चला मग व्लॉग इथेच एंड करते. बाय.